नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
आपटा पोलीस चौकी ते कॉलेज कॉर्नर रस्ता उद्या 12पर्यंत खुला करून देण्यात यावा आणि वाहतूक नियम कायद्यानुसार आणि महापालिका कायदा नियमानुसार रस्त्यापासून 15 फूट सोडून बांधकाम करणे गरजेचे आहे. कारण या बिल्डर लोकांनी कोणाच्या परवानगीने रस्ता बंद केलेला आहे. स्वतःची बिल्डिंग बांधण्यासाठी सार्वजनिक रस्ता बंद करण्यात येत नाही आणि यासाठी सांगली जिल्हाधिकारी आणि सांगली आयुक्त यांची परवानगी घ्यावी लागते. परंतु कोणताही प्रशासकीय अधिकारी बिल्डरांच्या कामासाठी वैयक्तिक हेतूसाठी जनतेला त्रास देऊन रस्ता बंद करत नाही. रस्ता बंद केल्यामुळे जनतेला, मुलामुलींना शैक्षणिकदृष्ट्या आणि वाहतुकीच्या दृष्टीने अडचणीचं होताना दिसत आहे. गरीब लोकांना परवानगी मागितली तर मिळत नाही, परंतु अशा बिल्डर लोकांना स्वतःच्या फायद्यासाठी परवानगी कशी काय दिली जाते याची तपासणी करणे ही काळाची गरज आहे. आज या लोकांमुळे हा रस्ता पूर्णतः बाद होताना दिसतो आहे, तरी देखील प्रशासनाचे लक्ष दिसत नाही. नेमकं प्रशासन झोपेचं सोंग घेऊन काम करत आहे का असा प्रश्न पडतो आहे. सर्वांना समान कायदा आहे, एकाला वेगळा कायदा दुसऱ्याला वेगळा कायदा असा नाही. त्यामुळे महापालिका विभागाने त्वरित येथील रस्ता खुला करून द्यावा, अन्यथा 2 दिवसात आंदोलन करण्याचा इशारा देत आहोत. आणि यांना परवानगी कोणी दिली, कोणत्या अधिकारी वर्गाने दिली याची खोलवर तपासणी करून त्यांना ताबडतोब निलंबित करण्यात यावे. तसेच कायद्याचा भंग करून जर अशी बिल्डर लोक वागत असतील तर त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा. त्वरित दखल घेऊन सहकार्य करावे. या रस्त्यावरून जिल्हाधिकारी साहेब तसेच आयुक्त साहेब तसेच बरेच प्रशासकीय अधिकारी जात असतात, त्यांना हा रस्ता दिसत नाही का हा प्रश्न पडत आहे. त्यामुळे आपण आपले डोळे उघडे ठेवून याकडे पाहावे ही नम्र विनंती. आंतरराष्ट्रीय मानवता अधिकार आणि मीडिया संघटन आणि अमन समाज पार्टी महाराष्ट्र राज्य अध्यक्ष माननीय मिलिंद विष्णू साबळे सर.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा, इन्स्टाला फॉलो करा.